Malkapur Halchal News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी लढणारी त्र्याऐंशी वर्षे जुनी पत्रकार संघटनांनी मातृसंस्था असलेल्या मराठी पत्रकार परिषदेशी संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या मलकापूर तालुका संघाची नूतन कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी नारायण पानसरे तर सचिवपदी शेख आबिद शेख बशीर बागवान यांची आज तीस जानेवारी रोजी स्थानिक विश्रामगृह येथे संपन्न झालेल्या बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बिनविरोध निवड करण्यात आली. आज बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंह राजपूत, कार्याध्यक्ष वसीम शेख, सचिव शिवाजी मामलकर यांच्या उपस्थितीत मलकापूर तालुका नूतन कार्यकारिणीच्या निवडीबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी सर्वानुमते नारायण पानसरे यांची अध्यक्षपदी तर सचिवपदी शेख आबिद शेख बशीर बागवान यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रमेशभाऊ उमाळकर, हरिभाऊ गोसावी यांच्यासह सतीश दांडगे, अजय टप, अशोक रवणकार, कृष्णा मेहसरे, दीपक इटनारे, संदीप सावजी, विजय वर्मा, मनोज पाटील, अनिल गोठे, निलेश चोपडे, बळीराम बावस्कर, करण झनके, सय्यद ताहेर, गजानन जयस्वाल, शेख निसार, प्रदीप इंगळे, शेख फहीम, शेख नईम, नागेश सुरंगे यांच्यासह आदी पत्रकार उपस्थित होते. पाहत रहा Malkapur Halchal News, Malkapur.